भैया, या ठिकाणी तुम्ही मोठ्या अ, संख्येने मोर्चा काढताय, मोर्चाचं कारण काय असणार आहे?
यश ढाका या बावीस वर्षीय तरुणाची जी हत्या झालेली आहे बीड शहरामध्ये, त्याला आज दोन महिने उलटून गेलेले आहेत आणि याच्यातील मुख्य आरोपी अजूनही फरार आहेत. आणि पोलिसांचा तपास ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीनं त्या यश ढाकाला न्याय मिळायला पाहिजे, त्या पद्धतीनं पोलीस प्रशासनाचा तपास आम्हाला दिसत नाहीये. आमची ही मागणी आहे की यश ढाका याच्या हत्येचा तपास हा एस आय टीकडे सोपवण्यात यावा आणि हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावं. याच्यासाठीचा आजचा हा अन्यायाच्या विरोधात न्यायाचा मोर्चा आम्ही बीड शहरामध्ये बीड शहरवासियांच्या वतीनं काढण्यात आलेला आहे.
या ठिकाणी उपस्थित कोण कोण असणार आहे?
या ठिकाणी बीड शहरातील सर्व नागरिक जे न्यायप्रिय लोक आहेत आणि वाल्मिक समाजाचे महाराष्ट्रातील सर्व मोठे लीडर मुंबई, पुणे महानगरातून या ठिकाणी आलेले आहेत आणि स्थानिकचे नगरसेवक या ठिकाणी आलेले आहेत.
पोलिसांचा प्रतिसाद कसा असणार आहे तुम्हाला?
पोलीस प्रशासनाचा आम्हाला चांगला प्रतिसाद आहे, दबावही टाकण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु आम्ही न्यायप्रिय लोक आहोत. लोकशाही मार्गाने हे आंदोलन आम्ही करत आहोत आणि आमची मागणी लोकशाही मार्गानेच आम्ही पूर्ण करून घेणार.
मोर्चा आज कसा प्रकार आहे, कसा कशा प्रकारे निघणार आहे, कुठून निघणार आहे?
हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून सुभाष रोड मार्गे अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालयावर या मोर्चाची सांगता होणार आहे.
यश ढाका यांची हत्या होऊन जवळपास एक महिन्यापेक्षा जास्त झालंय. ह्याच्यात चार आरोपी अटक आहे. पाचवा आरोपी जो मास्टर माइंड आहे त्याची पोलिसांनी चौकशी करावी, त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, त्याला अटक करावी, ही आमची मुख्य मागणी आहे. दुसरं, एस आय टी मार्फत याची चौकशी व्हावा. ढाका कुटुंबियांना न्याय देण्यासाठी शासनाने सरकारी वकिलाची नेमणूक करावी. यश ढाका यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करावी शासनाने, हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
काय तुम्ही काय सांगताल की तुम्ही अं, या असं सांगितलंय की मेन आरोपी जे आहे त्याला अटक झालेलं नाही, त्याचं कारण काय असणार आहे?
त्याचं कारण प्रशासन, पोलीस प्रशासन हे राजकीय दबावाला बळी दिसतंय. ज्या ज्या वेळेस आम्ही डेलिगेशन घेऊन गेलो त्या आमच्या डेलिगेशनची दखल घेतली नाही.
काय नाव असणार आहे?
मी विजेंद्र रामचरण टाक, संभाजीनगर.
कुठून आलेले तुम्ही?
वाल्मी
इथं येण्याचं कारण काय असणार आहे?
मागच्या दीड दीड महीने पहले जो यश ढाका इनकी हत्या हुई थी, उसके निषेध में आज जो मोर्चे का जो आयोजन किया गया है, इस मोर्चे में सभी दलित समुदाय, ओबीसी समाज और समस्त वाल्मीकि समाज ये मोर्चे में शामिल है। ये मोर्चे में वाल्मीकि समाज के अलावा यश ढाका को जो न्याय मिलना चाहिए, इस विषय पर आज जो मोर्चा निकाला जा रहा है, इसमें प्रमुख मांगना मोर्चे में यह है कि यश ढाका को न्याय की जो भूमिका देनी चाहिए थी पुलिस प्रशासन ने, पर वो नहीं दे रही। प्रमुख मांगनी ये है इसमें कि आर्थिक मदद के लिए ढाका परिवार को पचास लाख की आर्थिक मदद दी जाए प्रशासन की ओर से और उन्हें एक शासकीय नौकरी दी जाए, एस I T committee दी जाए, प्रशासन की तरफ से उन्हें एक स्पेशल वकील की योजना दी जाए। ऐसे प्रमुख मांगना है जो आज जिलाधिकारी कार्यालय पे जो मोर्चा लेके जा रहे हैं, जिलाधिकारी कार्यालय पे इसका हम निवेदन देंगे और यह मोर्चा एक बहुत बड़ी संख्या में निकले निकालने जा रहा है। हमारी यही मांगने पर न्याय के जो लड़ने वाले जो समुदाय है, मातंग समाज, बौद्ध समाज, ओबीसी समाज, चर्मकार समाज, वाल्मीकि समाज, सभी दलित चळवळ के जो नेता पुढारी हैं, मुंबई महाराष्ट्र से, मुंबई से, नासिक से, मनमाड से, संभाजीनगर से, परभणी, नांदेड़, सभी से दलित चळवळ के कार्यकर्ता मोर्चे में शामिल हुए हैं।
आज मी गंगाभाऊ त्रिभुवन, नाशिक जिल्हा सरचिटणीस, Republican Party of India Athawale गट. मी जशी माहिती मिळाली का आज आक्रोश मोर्चा आहे यश गाड्याच्या विषयी, तर मी आम्ही सर्व आमची टीम या ठिकाणी बबलूभाई लहारे, प्रकाश भैया चावरिया व अशोक पतौड, आम्ही सर्व या ठिकाणी आमच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी आलेलो आहे. कित्येक वर्षापासून बघत आहोत या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये सनातनी मनुवादी ही प्रवृत्ती दलितांवर आसूड उगारीत आहे व दलितांच्या तरुणांच्या हत्या करीत आहेत. त्यासाठी हा आजचा मोर मोर्चा निघालेला आहे. यामध्ये सर्व आंबेडकर प्रेमी, फुले शाहू विचारधारेचे सर्व या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व गटाचे, सर्व मेहतर समाजाचे सर्व सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
यश ढाका यांचा जो दुर्दैवी मृत्यू, निर्घृण खून झाला, त्या समाजकंटक शक्तींनी त्यांचा जो घात केला, याला याचा आम्ही पूर्ण तीव्र निषेध केलेला आहे. बीड शहर बचाव मंच ढाका कुटुंबियांच्या सोबत पूर्ण ताकदीनिशी उभा आहे आणि त्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत उभे राहणार आहोत.
यश ढाका यांना मरणोपरांत न्याय मिळावा ही आमची भूमिका आहे.
आज स्वर्गवासी यश ढाका यांच्या मारेकऱ्याला शिक्षा होण्यासाठी या ठिकाणी सर्व धर्म समभाव जपून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. मी डॉक्टर लक्ष्मण जाधव, टकारी समाज अध्यक्ष, त्याचबरोबर ओबीसी भटके मुक्तचा पदाधिकारी, या ठिकाणी एक सांगू इच्छितो, प्रशासनाने आजपर्यंत मो या खुनातील मोरक्या जर पकडला असता तर ही मोर्चा काढण्याची वेळ आली नसती. त्याचबरोबर या अल्पसंख्याक मागासवर्गीय समाजातील मा खून झालेल्या यश ढाकाच्या आरोपीला अटक होत नाही आणि त्याच्यासाठी मोर्चा काढला लागतो, ही राज्यघटनेत या भारतासाठी दुर्दैवी बाब आहे. या ठिकाणी आमची प्रमुख मागणी आहे, यश ढाका यांच्या मारेकऱ्याला अटक करून त्यांना फाशीची शिक्षा व्हावी. त्याचबरोबर या खटला चालण्यासाठी विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती व्हावी. त्याचबरोबर शासकीय नोकरीमध्ये घरातील एक कुटुंबातील एक सदस्य घेण्यात यावा. त्याचबरोबर पन्नास लाख रुपये शासनाने तात्काळ या कुटुंबियांना मदत म्हणून द्यावी, हा आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर या उपेक्षित, वंचित, शोषित मागासवर्गीय समूहातील एखाद्या तरुण युवकाचा खून होतोय आणि त्या खुनातील मारेकऱ्याला प्रशासन अटक करत नाही आणि अटक करण्यासाठी या लोकांना मोर्चा काढावा लागतो, आम्हा लोकांना मोर्चा काढावा लागतो, ही दुर्दैवी बाब आहे. कारण की या सर्व जणांनी पाहिलेलं आहे, याच्यामध्ये सीसीटीव्ही फुटेजमध्ये मारेकऱ्याचा शोध आहे. ते काय म्हणतात प्रशासनाला, आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना भेटलो, आम्ही बघतो करतो, परंतु काय करतात, जर याच ठिकाणी जर विरुद्ध बाजू असती, जर आम्हीच मागासवर्गीय आणि जर समजा एखाद्याचा खून केला असता तर त्यांचे नातेवाईक पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधीक्षक कार्यालय बसून ठेवतात आणि आरोपींना तात्काळ अटक करतात. महिना होऊन गेला तरी या यश ढाका यांच्या आरोपीला अटक होत नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. त्याच्यामुळे आम्ही पोलीस प्रशासन याचा धिक्कार करतो आणि आता जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन या तात्काळ या आरोपींना मोरक्याला अटक नाही केली आणि आमच्या जर मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही याच्या महाराष्ट्रामध्ये व्यापक स्वरूपामध्ये आम्ही आंदोलन करतो, एवढंच सांगू इच्छितो.
माझं नाव ईश्वर सिंग झुंझुनूर में युनायटेड सफाई कामगार संघटना महाराष्ट्र अध्यक्ष बोलतो. जे आमचे वाल्मिकी समाजावर जे अन्याय चालला आहे, काल परवा आम्ही नाशिकला होतो. नाशिकला देखील एक असं तरुणाची वाल्मिकीची एक पोराची हत्या करण्यात येईल. याचं कारण मला समजू शकत नाही की काय काय चाललं आहे. त्याचं कारण मला असं वाटतं की जे आमच्या जो वाल्मिकी समाजा मागासारखे समाजाचे जे लोक आहे, आज वकील बनायला लागले, पढायला लिखायला लागले, चांगल्या होद्यावर जायला लागले, म्हणून हे आमच्यावर अन्याय आज वाढलेला आहे. आणि मी आज आपल्या माध्यमांना सांगतो, जर हे ढाकाला यश ढाकाला जर न्याय भेटला नाही तर मी आम्ही वाल्मिकी समाज मुंबईमध्ये देखील आंदोलन करणार आहे, याची सरकारने दक्षता घ्यावा. दुसरी गोष्ट, मी सरकारला चेतवतो, जर असं आमच्यावर स- सतत आंदोलन अन्याय अत्याचार होत राहिले तर उद्या आम्ही पाच हजार वाल्मिकी लोक बौद्ध धर्म घेणार, हे सरकारला मी खुली चॅलेंज करतो. नाहीतर हे अन्याय थांबवा आणि यश ढाक्याला त्याला न्याय देण्यात यावा, ही सरकारला माझी विनंती आहे.